नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून विजय देशमुख यांची राजकीय वाटचाल झाली आहे. त्यांना पुन्हा एकदा नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मतदार देतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी गाडीतळ येथे बोलताना व्यक्त केला. शिवसेना जिल्हाप्रमुख माजी नगरसेवक विजयभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त बंटर स्कूल येथे सफाई कामगार महिला व पुरुषांना भेटवस्तू आणि मिठाई यांचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रशांत दादा बोलत होते. या प्रसंगी शिवसेना पुणे शहर प्रमुख संजय मोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, शिवसेना वक्ता विद्याताई होडे, विधानसभा उपप्रमुख नितीन गावडे, महेंद्र बनकर, जान मोहम्मद, अशोक धोत्रे, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, राकेश वाघ, नलिनी मोरे, शिरीष कोल्हेटकर, अनंत पवार, हेमंत सिन्नरकर, संतोष होडे, मयूर अलकुंटे, सतीश धुमाळ, गौरव म्हेत्रे, बाबू शिंदे, बच्चू सिंग टाक, पत्रकार तुषार पायगुडे, दत्तोबा म्हेत्रे, दादा चिंचकर, मनोज अलकुंटे, माऊली सर पवार, जयेश अलकुंटे, रोहित अलकुंटे, पप्पू रोकडे, आबा शिंदे, आकाश वाडेकर, सुहास वाडेकर यांच्यासह सर्वपक्षीय मान्यवर आणि कार्यकर्त्यांनी विजयभाऊ देशमुख यांचे अभिष्ट चिंतन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विजयभाऊ देशमुख मित्रपरिवार आणि शिवसैनिकांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
विजयरावांनी पुन्हा एकदा महानगरपालिकेत दमदार आगमन करावं अशी सुद्धा या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आपल्या परिसरासाठी वॉर्ड ऑफिसमध्ये त्याचबरोबर महानगरपालिकेत भांडणारा, संघर्ष करणारा एक उत्तम नगरसेवक म्हणून त्यांची नाही का या ठिकाणी कारकीर्द पाहिलेली आहे. तर मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या परिसरामध्ये नागरिकांनी त्यांना पुन्हा एकदा पाठिंबा दिल्यानंतर ते या परिसराचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चित कटिबद्ध राहतील. शेवटी एखाद्या कार्यकर्त्याला संधी मिळाल्यानंतर जो हाल अपेक्षेच्या आणि एकूण संघर्षातून पुढे आलेला असतो त्याला सर्वसामान्यांची काळजी असते. त्याच्यामुळे आज बघा त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना कार्यक्रम काय आहे तर सर त्या ठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या वस्तूंचं वाटप आहे, यालाच कार्यकर्ता म्हणतात. त्याच्यामुळं असा एक चांगला उत्तम दर्जाचा कार्यकर्ता आपल्या भागाला मिळाला हे आपलं सौभाग्य आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ते ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या गोष्टी निश्चित या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी कायम प्रयत्नशील राहतील या बाबतीत माझ्या मनात शंका नाही. महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचा शहराचा अध्यक्ष आहे नात्याने आम्ही विजयरावांच्या पाठीशी नक्की उभं राहू.
जिल्हा निवडणूक समन्वयक आमचे मित्र जे मागच्या काळातही नगरसेवक होते आणि पुढच्या भावी काळातही नगरसेवक राहतील असे आमचे मित्र विजयराव देशमुख यांचा आज वाढदिवस खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करताना होतोय. ते नेहमीच आपला वाढदिवस या ठिकाणी बंटर शाळेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांच्या सहकाऱ्यांसोबत त्यांचा सन्मान ठेवून वाढदिवस साजरा करतात. त्याबद्दल मी शिवसेना पुणे शहराच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
त्यांच्या आगामी भावी काळामध्ये त्यांच्या हातनं अशी समाजाची सेवा कायम घडत राहो. जो त्यांना अनुभव हा फार मोठा आहे की समाजाची सेवा करणं, पण अनेक राजकारणाच्या काळामध्ये चढउतार होत असतात, पण विजय देशमुखांचं काम मागच्या लोकसभा आणि विधानसभामध्ये वाखाणण्याजोगं होतं. त्यांनी आपली सेवा समाजाप्रती या ठिकाणी दाखवली आणि आगामी काळामध्ये त्यांची समाजाची सेवा त्यांच्या हातनं घडत राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा मी त्यांना या ठिकाणी व्यक्त करतो.
सकाळी 6ला कार्यक्रमांना सुरुवात केली. काही मंदिरांमध्ये माझ्या हस्ते त्या महाराजांनी काही पूजा ठेवल्या होत्या, त्या पूजा करून त्यानंतर मी महावीरची रोटी म्हणून आहे हडपसर गावामध्ये पुलाखाली जे गरीब दीनदुबळे आहेत त्यांच्यासाठी डबा बनवला जातो भाजी चपातीचा, असं ते डबे 100 डबे मी वाटले तिथे 100 जणांना. त्यानंतर त्या काही गाडीतळ भागामध्ये बसस्टॉपला काही खाऊ वाटप केला जो प्रवासी लोकांना. आणि त्यानंतर मी आपल्या बंटर शाळेमध्ये जी कोठी आहे सफाई कामगारांची, त्या सफाई कामगारांना मी प्रत्येक वर्षी साडी, ड्रेस आणि मिठाई वाटप करत असतो. जे चांगल्या प्रतीचं रोज त्यांना नेसावं यावं अशी साडी, रोज त्यांना घालता यावं असा ड्रेस आणि त्यांना चांगल्या प्रतीची म्हणजे आपण अशी चांगल्या चितळेच्या प्रतीची त्यांना मिठाई देतो. आणि हे काम आपण अविरत करतो. हे करत असताना आपल्याला कधी अशी अपेक्षा नाही ठेवली, मी हेतू नाही ठेवला, कारण मी माझा वाढदिवस मागच्या काळामध्ये कधीही फ्लेक्स लावून केला नाही, परंतु लोकांच्या लक्षात लोक मला विचार, अहो तुम्ही उभे राहणार आहात का, परंतु त्याचं उत्तर मला द्यायचं माध्यम होतं माझा वाढदिवसाचे, त्यामुळं वाढदिवस मी साजरा करून लोकांना उत्तर दिलं की मला उभं राहायचं आहे आणि मला नगरसेवक व्हायचं आहे. कारण माझ्या भागामध्ये आत्ताच्या काळातले जे नगरसेवक होते त्यांच्या काळामध्ये कुठलंही काम झाले नाही, उलट जे होते ते कामं खराब झाले. आणि त्यामुळं मी नगरसेवकांना त्या नाव नाही ठेवत, मला त्यांना बोलण्याचं नाही, परंतु माझ्या नागरिकांचे जे हाल होतात, माझ्या भागातल्या ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला 10,000 मतं दिले, त्या लोकांचा जो निराशा झाली आहे ती दूर करण्यासाठी मला पुन्हा महानगरपालिकेत निवडून यायचे आणि म्हणून त्या दृष्टीने मी बोर्डबाजी केली. एवढाच त्याच्यामधला माझा मिथ्यार्थ होता. पूर्वी कधीही केली नाही. आणि माझ्या कार्यकर्त्यांना कडून अपेक्षा झाली की भाऊ तुम्ही नाही, आता तुमच्यासमोरच काही कार्यकर्ते बोलले की भाऊ नगरसेवक झाले पाहिजे आणि म्हणून त्यांनी त्यांचा माझ्यावरचं प्रेम व्यक्त केलं आणि त्यासाठी मी तुमचा सर्वांचा सदैव असाच ऋणी राहील आणि सदैव परमेश्वर तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला अशीच काम करण्याची स्फूर्ती आणि असंच चांगलं ठेव एवढीच इच्छा व्यक्त करतो.